नमस्कार बालमित्रांनो, आज मी तुमच्या पुढे इंग्रजी अक्षरं वाचून दाखवणार आहे आणि त्या इंग्रजी अक्षराला आपण त्याचे साऊंड काय आहे, त्याचा आवाज काय आहे हे मी तुम्हाला आज सांगणार आहे. तर ए, ए, एचा साऊंड आहे अ, आ, ए आणि ए. बी, ब, बी, ब, सी, क, सी, क, स, डी, ड, E, A, E, A, E, F, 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 G, ग, जी, ग, एच, ह, एच, ह, I, I, E, J, ज, के, क, एल, ल, एम, म, एन, न, न, N, O, O, ऑ, पी, प, क्यू, क्व, आर, र, एस, स, टी, ट, यू, यू, उ, व्ही, भ, डब्ल्यू, व, एक्स, Y, य, झेड, झ. आता एकदा ही छोटी लिपी आपण वाचूया आणि इथेच थांबूया. A B C D E F G H I J K L M N O P Q R S T U V W X Y Z. आपल्याला ज्यावेळेस या सर्व अक्षरांचे साऊंड, आवाज, त्याचा आवाज तुम्हाला वाचता येईल, इंग्रजी वाचायला बोलायला सोपं जाईल. धन्यवाद.